नमस्कार. विदर्भात काही ठिकाणी गारपीट होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात पुढील चोवीस तासात काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी तापमानात वाढ होणार असून पारा चाळीस अंशाच्या वरच राहण्याची शक्यता आहे. विदर्भात गारपिटीचा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारे येत आहे. तसेच रविवारपासून अरबी समुद्रावरूनही बाष्पयुक्त वारे येण्याचा अंदाज आहे. या वाऱ्याच्या परिणामी विदर्भात सोमवारी तुरळक ठिकाणी पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. गुढीपाडव्याच्या दिवशी मंगळवारी किनारपट्टी वगळता राज्याच्या बहुतेक भागात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात चार दिवस अवकाळी पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासात राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. राज्यात पुढील चार दिवस अवकाळी पावसाची शक्यता कायम आहे. कुठे ऑरेंज तर कुठे येलो अलर्ट. I am डीकडून राज्याच्या काही भागात येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. जळगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, धाराशिव, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, वाशिम आणि यवतमाळमध्ये आज हवामान विभागाने पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. तर अकोला, अमरावती, गोंदिया, नागपूर या भागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.